बारावी कॉमर्सच्या उत्तरपत्रिका शिक्षिकेच्या घरी आग लागल्याने जळाल्या. शिक्षिकेच्या निष्काळजीपणामुळे विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यात. उष्णतेच्या लाटांनी मुंबई होरपळली. राज्यासाठीही चार दिवस तापदायक. आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन. बाष्पीभवनामुळे मुंबईच्या सातही धरणातल्या पाणीसाठ्यात घट. मुंबईकरांवर पाणी कपातीची टांगती तलवार. होळी रंगपंचमीला पाणी जपून वापरण्याचं आवाहन. दिवसभराच्या शोध मोहिमेनंतरही नाशिकमध्ये कृष्णा आंधळे सापडला नाही. स्थानिकांच्या दाव्यानंतर दिवसभर सर्च ऑपरेशन. कृष्णा आंधळे अजूनही फरार.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
धसांचा कार्यकर्ता सतीश भोसलेला आज प्रयागराजमध्ये प्रयागराज कोर्टात हजर करणार. बीड पोलिसांनी घेतला खोक्याचा ताबा. संभाजीनगरमध्ये सामच्या बातमीचा दणका. जिल्हा ग्राहक तक्रार निवारण ऑफिसमध्ये ओली पार्टी करणारे दोन्ही कर्मचारी निलंबित.
खाली फोटो
तुम्हाला असा मुलगा देतो, तुमच्या मुलीचं कल्याण करून टाकेल.